जर तुला स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर ती पैशाने भरलेली बॅग मला दे, नाहीतर मी या बंदुकीने तुला गोळ्या झाडीन.
नाही नाही दादा, हे पैसे माझ्या वडिलांच्या तब्येतीसाठी आहेत. त्यांनी खूप कष्टाने कमाई करून जमा केलेले पैसे आहेत. दादा, मला सोड.
सर्वांना नमस्कार. आजच्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आपल्याला नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन ॲपचं नॉलेज, अद्ययावत नॉलेज असणे खूप गरजेचं आहे. मुलांना सोप्या आणि छान ॲनिमेशनच्या जगातून आपण जर अध्यापन कार्य केलं तर त्यांना लवकर रुचतं आणि लवकर पटतं आणि ते छानपैकी इंटरेस्ट घेऊन शिकत असतात. तर आज आपण एक अशाच प्रकारे एक ॲनिमेशन टूल बघणार आहोत. त्याचं नाव आहे क्रोमा टून आणि काइन मास्टर. क्रोमा टून हे आपल्याला प्ले स्टोअरमध्ये फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. ते आपण एकही रुपया न देता घेऊ शकतो आणि ते कॉपीराईटसुद्धा फ्री आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. चला तर मग माझ्यासोबत क्रोमा टूनच्या जगामध्ये जाऊयात. तर हा आहे क्रोमा टूनचा लोगो. यावर आपण क्लिक केल्यानंतर क्रोमा टून हे ॲप ओपन होईल. तर तुमच्यासमोर जी विंडो ओपन झाली आहे ती आहे क्रोमा टूनची window. Let's start Chroma Toons. तर रेकॉर्डिंग टाईप 1 आणि रेकॉर्डिंग टाईप 2 या प्रकारे दोन ऑप्शन आपल्यासमोर येतील. रेकॉर्डिंग टाईप 1 हे 8, 9, 12, 13 आणि 13+ व्हर्जन असलेल्या अँड्रॉइड फोनसाठी आहे. तर रेकॉर्डिंग 2 हे अँड्रॉइड 10 आणि 11, म्हणजे तुमचा मोबाईल कोणत्या अँड्रॉइड ॲप वापरता त्यानुसार तुम्हाला 1 आणि 2 टाईप्स घ्यायचं आहे. जसं की माझ्या मोबाईलमध्ये अँड्रॉइड 10 आहे तर मी टाईप 2 घेईन. जसे ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 4 कॅरेक्टर दिसत आहेत. हे 4 कॅरेक्टर आपल्याला ॲनिमेशन म्हणजे जी काही आपली स्टोरी आहे, तुम्हाला किती कॅरेक्टर हवे आहेत त्यानुसार तुम्ही कॅरेक्टर कमी किंवा जास्त करू शकता. हा ॲप फ्री असल्यामुळे आपल्याला एक लिमिट आहे, ती म्हणजे 4 कॅरेक्टरची. तर जे काही अधिकचं सिम्बॉल दिलं आहे प्रत्येक कॅरेक्टरवर, ते अधिकच्या सिम्बॉलच्या माध्यमातून तुम्ही त्या कॅरेक्टरना मोशन्स देऊ शकता, मुवमेंट देऊ शकता. चालायचं आहे, बसायचं आहे की काय करायचं आहे ते मोशन देऊ शकता. ज्याप्रमाणे बघा, ही मुलगी किक करत आहे. तिला जर आपल्याला शांत करायचं असेल तर डिफॉल्ट मुवमेंटमध्ये आपण तिला आयडल पोझिशन देऊ, म्हणजे ती शांत राहील. आयडल ही पोझिशन ही शांत राहण्यासाठी आणि इतरांचं ऐकून घेण्यासाठी ही पोझिशन आहे. त्याचप्रमाणे रनिंग, वॉकिंग, क्लिकिंग हे वेगवेगळे प्रकारचे मुवमेंट आहेत. तुम्ही तुमच्या स्टोरी लाईननुसार तुम्हाला पात्राला काय करायचं आहे त्यानुसार तुम्ही ते मुवमेंट वापरू शकता. तर यामध्ये बघा, ही चेटकीन किक मारत आहे, हिला पण आयडल करूया आपण. तर ह्या प्रकारचे आपल्याला कॅरेक्टर्स आहेत. या कॅरेक्टरला बदलवायचे असेल तर हे आहे ऑप्शन. तर ह्या चार ऑप्शन आहेत चार कॅरेक्टरसाठी. तर या चारही कॅरेक्टरला तुम्ही रिप्लेस करायचं असेल तर वेगवेगळे त्यांच्या कॅरेक्टरमध्ये विंडोज दिले आहेत. तर या ऑप्शनच्या माध्यमातून तुम्ही कॅरेक्टरना बदलवू शकता. ज्याप्रमाणे नन बटनवर क्लिक केले असता ते कॅरेक्टर नाहीसे होईल. इंडियन वाईफ म्हणा, Indian wife to man, lady, girl, ज्याप्रमाणे तुम्ही रिप्लेसमेंट पाहिजे असेल कॅरेक्टरचं त्याप्रमाणे तुम्ही कॅरेक्टरना रिप्लेस करू शकतो. चार कॅरेक्टरसाठी चार ऑप्शन्स आहेत तुमच्यासमोर. तर चारही ऑप्शनच्या माध्यमातून तुमची स्टोरी लाईन काय आहे यावरून तुम्ही कॅरेक्टरना घेऊ शकता. 2 हवे, 3 हवे, 4 हवे आणि कोणते कॅरेक्टर हवे यामधून तुम्ही बदलवता येते. त्याचप्रमाणे तुम्हाला एखादी एक्स्ट्रा कॅरेक्टर इम्पोर्ट करायचं असेल तर ह्यामध्ये पण गेट कॅरेक्टर ऑप्शन्स आहे. डाव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही नवीन कॅरेक्टर हे इम्पोर्टसुद्धा करू शकता. तर आपल्याला सध्या स्टोरीनुसार 2 कॅरेक्टर हवे आहेत, तर तिसरा कॅरेक्टर आपण नाहीसा करू. नन केल्यानंतर तिसरे कॅरेक्टर नाहीसे होईल. तर हे मूव जे आहे खालच्या पायाच्या तळाला त्या मुवमेंटसाठी हे दिलं आहे. तर याचा वापर करून आपण कॅरेक्टरना पोझिशन ठेवू शकतो की तुम्हाला नेमकं कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे. ते मुवमेंट करण्यासाठी मूव हे ऑप्शन तुम्ही वापरू शकता. तर याच पद्धतीने जर तुम्हाला त्यांना मोशन्स देण्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे अधिकच्या बटनावर क्लिक करा आणि डाव्या साईडला ती लेडी बघत आहे, आपल्याला उजव्या साईडला हवे आहे तर फ्लिप हे ऑप्शन आहे. फ्लिपवर क्लिक केल्यानंतर ती जी महिला आहे उजव्या साईडला बघेल. तर फ्लिप ऑप्शन हे त्यांना मुवमेंट म्हणजे टर्न करण्यासाठी वापरू शकतो. आणि मुवमेंटसाठी आपण आधी सांगितलं आहे की वेगवेगळे ऑप्शन्स आपण घेऊ शकतो. जर तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करायचे असेल, मागील बॅकग्राऊंड तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जर द्यायचं असेल तर आपल्याला उजव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्यामध्ये बॅकग्राऊंडसाठी हे ऑप्शन दिले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या हातामध्ये एखादी प्रॉपर्टी द्यायची असेल, गन म्हणा, झाडू म्हणा किंवा इतर काही गोष्टी, तर हे ऑप्शन आहे की त्याच्यातून देऊ शकतो. चला आपण एकदा बॅकग्राऊंड बदलून बघूयात.
तर यामध्ये विविध ऑप्शन्स आहेत बॅकग्राऊंडचे, ज्यातून आपण बदलवू शकतो. कोणतं बॅकग्राऊंड हवं आहे त्यानुसार तुम्ही इम्पोर्ट पण करू शकता. त्याचप्रमाणे बॅकग्राऊंड हे मुवमेंट हवे आहे, मुव्हेबल, तर ते मुवमेंट पण देऊ शकता त्या बॅकग्राऊंडला, चालणारं मुवमेंट म्हणजे बॅकग्राऊंड हे चालत आहे या प्रकारे पण देऊ शकतो आपण. हे बघा, वेगवेगळे बॅकग्राऊंड्स बदलत आहेत. तर तुम्हाला ग्रीन स्क्रीन किंवा ब्लू स्क्रीनचा वापर करून ॲनिमेशन करायचं असेल ते पण तुम्ही त्याचा वापर करता येते. काइन मास्टरमध्ये या ब्लू स्क्रीन आणि ग्रीन स्क्रीनचा आपण डिटेल अभ्यास करूयात. तर एक आपण बॅकग्राऊंड सिलेक्ट करू, जसं की घराच्या आतील बॅकग्राऊंड मी सिलेक्ट करत आहे. तर हे आहे बॅकग्राऊंड सिलेक्शन. यानंतर तुम्ही त्यांच्या हातामध्ये काही पण वस्तू देऊ शकता. रेकॉर्ड बटनवर क्लिक करून जे काही तुम्ही मुवमेंट करत आहेत, बोलण्याचं, चालण्याचं, ते रेकॉर्डिंग पात्रानुसार वन बाय वन आपल्याला करायचं आहे. तर एक पात्रासाठी एक मुवमेंट म्हणजे एक रेकॉर्डिंग क्लिप राहील, दुसऱ्या पात्रासाठी दुसरी मुवमेंट म्हणजे दुसरी रेकॉर्डिंग क्लिप राहील. ह्या दोन्ही रेकॉर्डिंग क्लिपचा वापर करून आपण काइन मास्टर या ॲपमध्ये जाऊन त्या दोघांना पण सिंक्रोनाइज करून त्या लाल साजेसे व्हॉइस ओव्हर करायचं आहे. तर ही झाली पद्धत तुम्हाला एक छोटंसं ॲनिमेशन करण्याची. तर याचा वापर करून तुम्ही आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये किंवा शैक्षणिक साहित्य वेगवेगळे प्रकारचे इंग्रजी म्हणा, टॉकिंग म्हणा, या पद्धतीचे तुम्ही करू शकता. तर हे मुलांना खूप आवडते आणि मुलांची बुद्धिमत्ता इतकी प्रबल झाली आहे की ते ह्या गोष्टी लवकरात लवकर कॅच करत असतात. तर बघूया आपण छोटंसं ॲनिमेशन. मुली, जर तुला स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर ती पैशाने भरलेली बॅग मला दे, नाहीतर मी या बंदुकीने तुला गोळ्या झाडीन.
नाही नाही दादा, हे पैसे माझ्या वडिलांच्या तब्येतीसाठी आहेत. त्यांनी खूप कष्टाने कमाई करून जमा केलेले पैसे आहेत. दादा, मला सोड.